सर जेम्स सिम्पसन नावाचे एक मेडिकल डॉक्टर आणि शास्त्रज्ञ होऊन गेले पा. त्यांची तारीख अठराशे अकरा ते अठराशे सत्तर, फिफ्टी एट वर्षाचे असतानाच ते मरण पावले. पण खूप त्यांना प्रसिद्धी मिळाली. मेडिकल फील्डमध्ये त्यांनी अनेक शोध लावले आणि त्यामध्ये त्याच्यातला सर्वात मोठा शोध जो होता जग समजता आज, तो कोणता की सर्जरीमध्ये पेशंटला क्लोरोफॉर्म द्यायचा, त्याला गुंगी द्यायची. हे त्यांनी प्रयोग करून त्याचा उपयोग करून जगासमोर ते आणलं. त्याच्या आधी सर्जरीज होत होत्या, परंतु दहा माणसं त्या त्याला टेबलावर दाबून धरत होते आणि मग काही अनस्थेशिया नसताना, क्लोरोफॉर्म नसताना त्याची चिरफाड होत होती. देवाला धन्यवाद असो की आज तसं नाही आहे, नाही तर कोणी सर्जरीकडे गेलं नसतं. But that was the time, that time टेबलावर अक्षरशः दाबून धरत होते. पेशंट किंचाळत होता, ओरडत होता, कोणी लक्ष देत नव्हतं, कारण त्याची सर्जरी करायची होती. तर डॉक्टर हे सर जेम्स सिम्पसन जे होते की नाही, यांनी क्लोरोफॉर्मचा सर्जरीसाठी उपयोग करायचा शोध लावला. त्याच्याशिवाय आणखी बरेच त्यांनी शोध लावले. मग एक दिवस एक पत्रकार त्यांच्याकडं आला आणि त्यांनी विचारलं, साहेब तुम्हाला खूप सक्सेस मिळालेली, तुमचं सर्वकडं नाव गेलेलं आहे, पुष्कळ शोध तुम्ही लावलेले आहेत, तर या सर्वामध्ये सर्वात मोठा शोध तू कोणता आहे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही लावलेल्या सर्व शोधामध्ये सर्वात मोठा कोणता शोध आहे असं तुम्हाला वाटतं? त्यांनी प्रश्न विचारला वार्ताहराने. ते एक क्षण शांत राहिले आणि त्यांनी काय उत्तर दिलं? त्यांनी सांगितलं की तो दिवस ज्या दिवशी मला समजलं की मी पापी आहे आणि येशू ख्रिस्त हा एकटाच तारणार आहे. हालेलुया. त्या माणसाला समजलं.